नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पुरंदरचा छावा भव्य दिव्य ओपनचं मैदान सासवड येथे संपन्न झालं आहे. मैदानाचं बक्षीस स्वरूप समोर बघताय, खूप चांगलं असं मैदानाचं बक्षीस स्वरूप आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर याला घोटावडे मैदानामध्ये मित्रांनो दुखापत झाली होती फायनलला, तरीसुद्धा मित्रांनो बकासूर जबरदस्त पळून बकासूरने आणि लक्षाने एक नंबर दोन नंबर केला होता. आणि मित्रांनो, आजच्या मैदानात सातारा एक्सप्रेस balma आणि पिंटू शेट मोडक वडके कॉकटेल हे दोन्हीसुद्धा नंदी मित्रांनो दाखल दाखल झालेत. मित्रांनो, आज कॉकटेलचा पायरा पंचमिंद केसरी सर्जा वेगाच्या शेवटसोबत आहे. बलमाच्या पायऱ्याबद्दल अपडेट नाही, परंतु मित्रांनो आत्ताच मित्रांनो लाईव्ह गटाचे चिठ्ठ्या निघाले, त्यामध्ये बलमाची चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 2वरती आणि गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 2वरती. तर मित्रांनो, कॉकटेल आणि सर्जा आज आपला गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 4वरती मित्रांनो चिठ्ठी निघाली, त्याच्यामुळे याच गटात हे सुद्धा नंदी आपला पळताना दिसतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.